या वर्गाला आणि शाळेला भेट देऊन खरंच एक आम्हाला चकित करण्यासारखी गोष्ट आहे. आम्ही मॅडम, मी तुमची पाच मिनिटं मुलाखत घेऊ शकते का?
Oh my God, sure, नक्की मला आवडेल.
मॅडम, तुमचे नाव काय आहे?
अ, माझं नाव, मला माईकची गरज नाही आहे ना, कारण माझे आ- मुलं नेहमी ओरडतात की आई तू किती जोराची बोलते आहे. Okay okay, sorry. माझं नाव डॉक्टर सारिका कुलकर्णी.
Thank you. तुमच्या फाउंडेशनचं नाव काय आहे?
आमच्या फाउंडेशनचं नाव आहे राह फाउंडेशन. राह म्हणजे काय? अर्थ काय राहाचा? राह हिंदी शब्द आहे ना. राह म्हणजे काय? वाटचाल ना. सो असं नाव का ठेवलं असेल? मीच तुझी मुलाखत घेते. आम्ही असं नाव का ठेवलं असेल? राह फाउंडेशन नाव का ठेवलं असेल? ते आहे. आणि प्लस आपला आपण याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो? जर्नी. जर्नी हा शब्द माहिती आहे तुम्हाला इंग्लिशमध्ये? जर्नी म्हणजे काय? आपला प्रवास. प्रवास खू जितका तुमचा चांगला प्रवास असेल तेवढं तुम्ही चांगलं डेस्टिनेशनला पोचता. डेस्टिनेशन म्हणजे काय? मंजिल. इंग्लिशमध्ये जे आपण हिंदीमध्ये मंजिल म्हणतो, मार्ग आपल्याला सापडतो ना, त्याच्यामुळे आपली वाटचाल अतिशय चांगली असणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही याचं नाव राह फाउंडेशन ठेवलं.
तुम्ही केलेल्या कार्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
नक्की आवडेल मला. हे आम्ही जे आता मघाशी सरांनी सांगितलं की इतके बंधारे बांधले किंवा इतकं हे काम केलं, खरं म्हणजे आमचं कामाचा एकच उद्देश आहे की जो आदिवासी समाज आहे त्याला एक चांगला दर्जा त्यांच्या आयुष्याला मिळवून देणं आणि एक चांगलं त्यांचं राहणीमान सुधारणं, त्याच्यामध्ये त्याच्यासाठी जे लागणाऱ्या ज्या काही सोयी आहे, गरजा आहेत त्या आम्ही भागवतो. खरं म्हणजे आमचा उद्देश एकच आहे की एक चांगलं to build a better life for the tribal indigenous people, इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर हे आमचं मिशन स्टेटमेंट आहे. आणि मग त्याच्यासाठी चांगलं आयुष्य जगण्यासाठी तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला पाणी पाहिजे. तुम्हाला काय पाहिजे अजून? पैसे पाहिजे. आणि पैसे कुठे पाहिजे? तुमच्या गावामध्येच पाहिजे ना. स्थलांतर करून पैसे मिळून एवढी मजा नाही येत ना जेवढं आपल्या गावामध्ये राहून मजा येते, हो की नाही? त्याच्यामुळे मग आमचा सगळा जो काही आटापिटा आहे, आमचा जो काही उद कामं आहे तो सगळा याच्याशी निगडीत आहे. कारण ह्याच्यातून आमच्या लक्षात आलेलं आहे की जर पाणी असेल तुमच्या गावामध्ये, तुमच्या घरामध्ये राहून जर आपलं एक चांगलं उत्पन्न मिळत असेल तर तुमचं नक्कीच जीवन सुधारतं आणि तेच आमचा उद्देश आहे संस्थेचं.
मॅडम, तुम्हाला आमची शाळा व वर्ग कसा वाटला?
मी खरं सांगू का खोटं सांगू? मी जेव्हा काल मला राहुल सरांनी सांगितलं की आपण जाऊया का, बाप रे, तीन तासाचा प्रवास, जायचं का? आणि मी आता राहते मुंबईला, म्हणजे इथून माझा अजून पाच तासाचा प्रवास आहे, तर इतक्या लांब आपण जाऊया का? मी असं हा हू करून सकाळीसुद्धा मी बापरे इतक्या लांब जायचं. खरं सांगू, तुमच्या शाळेमध्ये आम्ही गाडीतून उतरलो आणि माझा क्ष सगळा क्षीण गेला. इतकी सुंदर तुमचे चेहरे, हसरे चेहरे आणि परत दोन वर्षांनी भरलेली शाळा बघून अतिशय आनंद झाला आहे. खूप खूप आनंद झाला आहे. आणि मला अगदी असं वाटतंय की अरे तीन तास काय, अशा शाळेमध्ये यायला मी अजून पाच तास पण प्रवास करील. खूप आनंद झालाय मला.
Thank you ma'am. Madam, तुम्ही जी समाजसेवा करता ही समाज समा सोडून तुम्हाला असं वाटलं नाही का आपलं स्वतःच आयुष्य जगावं?
माझं हेच आयुष्य आहे आता. <laughs>
Thank you ma'am, धन्यवाद.
Thank you Bhagyashree, मला खूप मजा आली.
धन्यवाद. अतिशय छानपणे आमच्या विद्यार्थिनीला मॅडम आपण अतिशय हसतमुखानं आजच्या या प्रसंगामध्ये आपण सर्वांनाच अतिशय आपला संक्षिप्त परिचय दिला. धन्यवाद मॅडम. आम्ही लर्निंग बियॉन्डच्या माध्यमातून गेल्या वर्षापासून वाजे सरांच्या सहकार्यातून या माध्यमातून संपूर्ण भारतातील जे काही दिग्गज लोक आहेत की ज्यांचं सामाजिक असेल, राजकीय असेल, सांस्कृतिक असेल किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये जे कार्य आहे त्या कार्याचा आढावा घेत असताना त्यांची मुलाखत घेऊन त्यांचं मार्गदर्शन आणि आमच्या विद्यार्थ्यांची प्रश्न, शिक्षकांची प्रश्न आणि येणाऱ्या काळामध्ये काय केलं पाहिजे याचा खूप मोठा असा उपक्रम आमच्या शाळेच्या माध्यमातून आम्ही राबवतो आहोत. आणि त्यामध्ये आज तुमची एक भर पडली आणि आज कार्यक्रमाला तुम्ही लाईव्ह उपस्थित झालात, यासाठी आमच्या शाळेच्या वतीनं पुनश्च एकदा आपलं अगदी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक थोडं प्रास्ताविक या ठिकाणी मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद आहे सर. आजच्या या छोट्याखानी कार्यक्रमात आपल्या व्यासपीठावर विराजमान असलेल्या Kulkarni madam, Jhole sir, Ahir sir, आमचे सहकारी दळवी सर, बुवा सर आणि माझे सर्व मित्र. दोन तीन दिवसापूर्वी शिरसाट भाऊंचा माझा सहज चर्चा करताना असा विषय निघाला की सर असं असं आहे, तर मी त्यांना लगेच सांगितलं, लगेच कॉन्टॅक्ट करा म्हटलं राहुल सरांशी आणि पुढचा मार्ग आपण दिशा ठरवू. त्यांनी लगेच मला कॉन्टॅक्ट करून दिला आणि राहुल सरांनीसुद्धा मला पूर्ण प्रतिसाद देऊन मला त्यांनी सगळं त्यांचं संस्थेबद्दल थोडक्यात सांगितलं आणि सर तुम्हाला काय हवं आहे, तर मी त्यांना सांगितलं की आमची जोडी फाटकी आहे आणि मोठी आहे, आम्हाला जेवढंही द्याल तुम्ही तेवढं कमी पडणार आहे, पण प्रायोरिटीने मी काही दोन तीन गोष्टी त्यांना सांगितल्या, त्यापैकी तुम्हाला जर काही गोष्टी देता आल्या तर द्या. ते पण ॲग्री झाले. काय देतील किंवा केवढं देतील याच्यापेक्षा एक सामाजिक जाणीव ठेवून सामाजिक सामाजिक भावनेतून शाळेसाठी आपण काहीतरी करतोय हा जो उद्देश आहे हा उद्देश महत्त्वाचा आहे आणि त्यातूनच आपल्याला काहीतरी शिकायचं आहे.
माणूस ज्यावेळेस स्वतःची गरज भागून दुसऱ्याच्या गरजा पूर्ण करता करतो किंवा त्या दृष्टीने वाटचाल करतो तरच त्याच्या जीवनाचं सार्थक झालं असं मला वाटतं. आणि त्यातूनच राहुल सरांनी मग त्यांच्या मॅडमांशी चर्चा केली आणि काल मला त्यांनी सांगितलं की सर आम्ही उद्या येतो आहे. तर मी त्यांना सांगितलं सर तुम्ही या, पण मी नसणार आहे, पण माझे सर्व सहकारी असतील, मी त्यांना कल्पना देऊन जाईल. आणि ते पण ॲग्री झाले. शाळा सुटल्यानंतर मी परत घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर मला असं जाणवलं की ज्या व्यक्तीला आपण पाहिलेलं नाही, ज्यांचा आपला परिचय नाही, आपल्या घरी जर अनोळखी पाहुणा येऊन गेला आणि आपण घरी नसलो तर आपल्याला हुरहुर वाटते की अरे अरे बिचारे इतक्या दिवसांनी आले, इतक्या लांबून आले आणि आपली भेट झाली नाही. तसंच मला कुठंतरी जाणवलं आणि मी मी त्यांना सायंकाळी परत फोन केला, सर मी थांबतोय, तुम्ही या आणि तुमचा प्रोग्राम जर बदलला नसेल तर मला सांगा. ते म्हणे सर आमचा प्रोग्राम फायनल झाला आहे, आम्ही येतोय, तुम्ही तुमच्या कामासाठी गेले तरी चालेल. मी त्यांना सांगितलं नाही सर मी थांबतोय, माझं काम मी दुसऱ्या दिवशी करील. आणि मी आज थांबलो तर थांबल्याचा खरोखर माझा हेतू साध्य झाला असं मला वाटतं. कारण ज्या व्यक्ती माझ्यासमोर बसल्या होत्या ऑफिसमध्ये, मी त्यांच्याशी थोडं बोललो, त्यांना शाळांबद्दल सांगितलं, त्यांचे विचार त्यांनी मला सांगितले, त्यांच्या जव्हार भागातल्या शाळांबद्दल त्या बोलल्या. आणि ज्यावेळेस आश्रमशाळा सुरू झाल्या त्या काळातली परिस्थिती आणि आजची परिस्थिती हे पण मॅडमला मी थोडक्यात विशद केलं. शाळांमध्ये झालेला बदल, तो बदल ऐकून त्यांचाही चेहरा सुखावला. आणि दीड वर्ष दोन वर्षामध्ये कोविड काळात शाळा बंद असताना काय घडलं हे त्यांनी मला विचारलं. त्यावेळेस मी आपले जे उपक्रम होते शिक्षण सेतू, त्या सगळ्या गोष्टींची थोडक्यात त्यांना कल्पना दिली. त्यांनी ते ॲप बघितलं, त्या ठिकाणी जो लोगो आपण लावला होता तो लोगो बघितला आणि त्यांना खरोखर कळवण प्रकल्पामध्ये आणि आपल्या शाळेमध्ये काहीतरी वेगळेपणा किंवा वेगळं काम चालतं आहे हे त्यांना दिसून आलं. त्यांचा इथं येण्याचा उद्देश हाच होता की आपण एखाद्या व्यक्तीला दहा रुपये देतोय आणि त्या दहा रुपयाचं तो मिरची मसाला घरी नेतोय की दहा रुपयाची दारू पिऊन रस्त्यात पडतोय ते बघणं आपलं काम असतं. तसं आपण ज्या शाळेला जी छोटी मोठी देणगी देणार आहोत किंवा भेट देणार आहोत त्या शाळेला खरंच त्या गोष्टीची गरज आहे का, किंवा ज्यांना आपण देतोय त्यांची पात्रता आहे का, हे बघितलं तरच त्या कार्याचा किंवा त्या देणगीचा किंवा त्या भेटवस्तूचा सन्मान असतो. आणि म्हणून राहुल सरांनी मला सांगितलं की सर मॅडम येतील, बघतील आणि नंतर आमचा पुढचा निर्णय होतील. म्हटलं ठीक आहे, तुम्ही केव्हाही या, रात्री बाराला जरी आले तरी आमचे सर्व विद्यार्थी सर्व कर्मचारी इथं असतात, तुम्ही केव्हा या, तुम्ही मला वेळ सांगा. मग त्यांनी सांगितलं सर आम्ही साडेनऊला शाळेत येतोय. मला वाटलं होतं जव्हारून ते नाशिकला येतील नाशिकहून मोहपाड्याला येतील, नऊचा टाईम दिला आहे, साडेनऊचा टाईम दिला आहे, तीन वाजतील म्हटलं यायला हे, पण ते सांगितल्या वेळेपेक्षा शार्पली ते अगोदर आले. म्हणजे त्यातून त्यांच्या कार्याचा किंवा त्यांचं जे काम चालतं त्याचा अनुभव आपल्याला येऊ शकतो की माणसाने टायमिंगला महत्त्व दिलं पाहिजे, पंक्च्युअल असलं पाहिजे आणि तरच त्याच्या हातातून काहीतरी घडतं. मॅडमनी माझ्याशी बोलताना त्यांचं जे कार्य होतं, त्यांच्या हाताखाली पाचशे कामगार असलेली कंपनी होती त्यांच्याकडं, आणि ते सगळं सोडून एक समाजसेवेच्या भावनेतून जव्हार मोखाडा किंवा इतरही आदिवासी भागामध्ये काम करताना जे आत्मिक समाधान मिळतं तीच मोठी देणगी असते, तीच मोठी संपत्ती असते. त्यानंतर राहुल आहेर यांचा माझा तसा काही परिचय नव्हता, फक्त शिरसाट भाऊचे मेवणे, ते पण त्या दिवशी कळलं मला की ते शिरसाट भाऊंचे मेवणे आहेत. पण ते जेव्हा दोन तीन वेळेस माझ्याशी फोनवर बोलले तर त्यांच्या बोलण्यातून मला असं जाणवलं की या माणसाची माझी दहा वर्षापासून ओळख आहे, परिचय आहे, अशा मैत्रीच्या नात्यातूनच ते बोलले, एकदम रिलॅक्स. काल त्यांचा जेव्हा मला फोन आला, मी त्यांचा नंबर माझ्याकडे सेव्ह करून ठेवलेला होता, राहुल आहेर म्हणून. माझा वणीमधला एक मित्र आहे राहुल आहेर, त्याच्या बहिणीची काल हळद होती आणि आज त्याचं लग्न होतं. काल जेव्हा त्याचा मा त्यांचा मला फोन आला राहुल आहेर नावाने, मला वाटलं त्याचाच फोन आहे, हळदीसाठी आमंत्रण देतो आहे. मी त्याला म्हटलं बोल राहुल. पण मग यांनी जेव्हा सांगितलं मी राहुल बोलतोय, तर मला थोडं फेल वाटलं की आपण एकदम फ्रेंडली बोलून गेलो. मी तसं व्यक्त केलं नाही. आणि आज त्या मित्राच्या बहिणीचं लग्न आहे, मी त्याला सांगितलं मी आज लग्नाला थांबत नाही, मी निघून जातो आहे. तर अशा व्यक्ती खरोखरच एक ऋणानुबंध निर्माण होतात. आयुष्यभर जे आपल्याबरोबर असतात, चोवीस तास ज्यांचं आपल्याला दर्शन होतं, भेट होतं, अशा लोकांचे विचार जुळती नाही, पण कधीतरी क्षणिक माणूस कुठेतरी भेटून जातो, परिचय नसतो, चेहराही पाहिलेला नसतो, पण त्याच्या बोलण्यातून जे आत्मीयता जाणवते, जे प्रेम जाणवतं, ते त्यांच्या बोलण्यातून जाणवलं. आणि त्याचा मला असा विश्वास आहे की राहुल सर मॅडमच्या मागे लागून आपल्याला फुलना फुलाची पाकळी म्हणून काहीतरी आपल्या रिक्वायरमेंटपर्यंत म्हणजे पैकी चांगली गोष्ट आपल्याला देतील. आणि मॅडम, आमचं शाळेचा अंतरंग जेवढं सुंदर आहे, बाह्यरंग थोडं बेढप दिसतंय, तर एवढ्या दोन तीन महिन्यामध्ये ते सुद्धा आम्ही संस्थेकडे पाठपुरावा केला आहे. रंग रंगाचं काम, कलरिंगचं काम होणार आहे. मग जसं अंतरंग सुंदर आहे तसंच बाह्यंगसुद्धा तुम्हाला सुंदर दिसणार आहे. आणि मार्च एंडपर्यंत आमच्या विहिरीचं काम पूर्ण होणार आहे, पाण्याची सुविधा आमची मार्गी लागणार आहे. त्यानंतर भविष्यात तुम्ही जून जुलैमध्ये आलात तर बाहेर जे झाडं लावले होते आम्ही खुरटे झालेले, त्या झाडांना नियमित पाणी मिळून त्या झाडांचीसुद्धा वाढ झालेली दिसेल आणि तुमच्या चेहऱ्यावर अजून चांगल्यापैकी हास्य आम्हाला दिसेल अशी मी खात्री देतो. आणि या ठिकाणी परत एकदा तुम्हा सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
मॅडम, शाळापलीकडील शिक्षण, संस्कार आणि संस्कारांची जपवणूक करणारं हे आमचं शाळा शाळेबरोबरच अगदी हे असं मंदिर आहे की यामध्ये आम्ही संस्कार मुलांना घडवत असतो. ते फक्त आमचे माध्यमिक मुख्याध्याप माध्यमिक मुख्याध्यापक श्री दळवी सर आणि प्राथमिक मुख्याध्यापक श्री गवळी सर यांचा आम्हा सर्व शिक्षकांना असलेलं मोलाचं सहकार्य. त्यामुळे त्यामुळे हां आणि या टीमला सगळ्यात महत्त्वाचं टीमचा जो मुखिया असतो याचं ज्या वेळेला मार्ग आम्हाला सहकार्य किंवा मार्गदर्शन असतं तर त्यावेळेला आपण उंचातलं उंच शिखर गाठू शकतो आणि ते सहकार्य आम्हाला त्यांचं नेहमीच असतं. आणि अगदी आम्ही कुटुंबाप्रमाणे ह्या ठिकाणी राहत असतो. शिक्षक म्हणून बाजूला पण कुटुंब जास्त म्हणून आम्ही जपत असतो. आपण आत्ता जे वातावरण बघितलं आणि आमच्या विद्यार्थ्यांचा हा सगळा परिसर आपण जो अनुभवला आणि आपलं जे कार्य आहे त्या कार्याचा आढावा आम्हाला आपण संक्षिप्तमध्ये द्यावा ही अशी विनंती करतो आपणास.
मगाशी थोडंसं मी आमच्याबद्दल सांगितलं, मी खूप नाही बोलणार, थोडंसंच बोलेल, मुद्द्याचं बोलते. एक मी तुम्हाला सांगितलं की राहा हे नाम आम्ही नाव का दिलं. एकंदर जर तुम्ही आता माझा आयुष्याचा जर प्रवास बघितला तर माझा जो राहा आहे, प्रवासपेक्षा राहा जी माझी आहे आयुष्याची, एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते की संधीचा पाठपुरावा करा आणि तुम्हाला जर आयुष्यामध्ये कोणचीही कोणीही संधी दिली तर त्याचा सदुपयोग करून घ्या, हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही आता सातवीत आहात आणि माझं पूर्ण आयुष्य माझं तसंच झालेलं आहे. म्हणजे मी आता शिक्षण खूप चांगलं केलं, मला मी चांगली एक शिक्ष विद्यार्थी खूप चांगली होती मी, मला अभ्यासाची आवड होती आणि मला खूप शिकायचं होतं आणि शिक्षण पूर्ण केलं. शेवटी मी डॉक्टरेट केलं, पी एच डी केलं. त्याच्या पी एच डी करून मग मी एक प्राध्यापिका झाले. मी शिकवत होते एक मोठ्या मोठ्या मुलांना कॉलेजमध्ये, मुंबईला एक मोठं कॉलेज आहे तिकडे मी शिकवत होते. आणि शिकवत असताना मला एक संधी मिळाली स्वतःचा व्यवसाय सुरू करायची. आता खरं म्हणजे व्यवसायाचं काय माझं बॅकग्राऊंड काहीच नव्हतं, माझं घरी कोणीही व्यवसाय करत नव्हतं. आपण म्हणतो ना मराठी लोकांना व्यवसाय करता येत नाही, आणि तसंच परिस्थिती होती. आमच्या पूर्ण घरामध्ये कोणीही व्यवसाय करत नव्हतं, माझ्या आजूबाजूला कोणालाही व्यवसायामध्ये रुची नव्हती आणि मला एक संधी मिळाली व्यवसाय सुरू करायची. ते पण कसला, तर आय टीमध्ये बिझनेस, सॉफ्टवेअरचा बिझनेस सुरू करायची एक संधी मिळाली. मी विचार केला काय हरकत आहे, फार तर फार काय होईल, आपण सक्सेसफुल नाही होणार, अजून काय होणार आहे, थोडं नुकसान होईल, पण शिकायला किती मिळेल आपण आणि आपण का सक्सेसफुल नाही झालो त्याचं कारण कळेल आपल्याला की ती संधी बरोबर नव्हती म्हणून सक्सेसफुल नाही झालो का आपणच या संधीसाठी उपयुक्त नव्हतो म्हणून सक्सेसफुल नाही झालो. म्हणजे आपल्याला स्वतःबद्दल सुद्धा शिकायला मिळेल. नेहमी तुम्ही स्वतःबद्दल विचार करा, स्वतःबद्दल शिका, स्वतःला ॲनालाइज करत राहा. अतिशय महत्त्वाचं आहे हे, जर तुम्हाला पुढे जायचं असेल, मोठं व्हायचं असेल तर.
आणि ओव्हरऑल राह फाउंडेशनची सुद्धा सुरुवात तशीच झालेली आहे. मी ती तो बिझनेस शेवटी सुरू केला आणि त तेव्हा कसं झालं, माझा म मी जस्ट बाळंतपण माझं झालं होतं, माझा छोटासा मुलगा होता, त्याच्यामुळे मी एनिवे सुट्टीवर होते. मला त्याच्यामुळे सुट्टीच्या काळामध्ये मी ते छोटा मुलगा आणि मुलगी पण होती माझी छोटी, त्यांना सांभाळून मी तो बिझनेस सुरू केला. आणि पुढे जाऊन तो बिझनेस खूप, माझा व्यवसाय खूप मोठा झाला. मी नोकरी सोडली, फुल टाईम बिझनेस सांभाळला. तिकडेच आमच्याकडे जवळजवळ पाचशे लोकं कामाला होते. आणि नंतर मला एक चांगली संधी मिळाली आणि मी तो बिझनेस विकला आणि राह फाउंडेशन सुरू केलं. राह फाउंडेशन पण तसंच झालं. आम्ही आता आमचा या समाजसेवेशी माझा तसा संबंध नव्हता. मी समाजसेवेमध्ये शिक्षण पण घेतलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आता सुरू तर केलं फाउंडेशन, आता काय, आता काम कुठे करायचं हा प्रश्न होता ना. आणि आम्ही संधीच्या शोधात होतो की आता कुठे काम करायचं. आणि अचानक एक दिवस माझा मी जव्हारकडे माझा वाटचाल झाली, मी तिकडे एक जाऊन पोचले आणि तिकडे जरा चौकशी केली, तिकडे बघितला, सगळा भाग बघितला आणि परत परत जात राहिले, परत परत जात राहिले. कारण मला एक समहाव असं वाटलं की अरे हा एक इथे आपण काम करू शकतो. आणि काम क काय काम करायचं, तर आम्हाला असं वाटलं की आमचा जो शिक्षण आहे, इतक्या वर्षाचा अनुभव आहे, त्याचा कुठेतरी दुर्गम भागांना उपयोग झाला पाहिजे, अशा प्रकारचं आपण काम करायचं. असं करून ते राह फाउंडेशनची सुरुवात झाली. आणि हे काम तिकडे मी गेले, दोन तीन वेळा गेले. मग तेव्हाच माझी राहुलची भेट झाली, जितेंद्र झोलेंची भेट झाली. आणि खरं म्हणजे जे जे काही आम्ही जव्हार मोखाड्याला आज काम सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये जरी मी संस्थापक असली तरी खरं काम तिघांनी मिळूनच आम्ही सुरू केलेलं आहे. या दोघांचा खूप मोठा त्याच्यामध्ये वाटा आहे. पूर्ण सुरुवातीपासूनचं काम आम्ही तिघांनी मिळून सुरू केलेलं आहे आणि हळूहळू हळूहळू जात राहिलो. पहिले आम्हाला असं वाटलं की चला आपण काहीतरी जे स्थलांतर करतात, स्थलांतर थांबवण्यासाठी आपण तिकडे काहीतरी उपजीविकेचं साधन आपण त्याच्यावर ट्रेनिंग द्यावी, ते काम सुरू करावं. ते सुरू करता करता लक्षात आलं की अरे बापरे, पाण्याचा तर खूपच मोठा प्रश्न आहे. कारण जर महिला पूर्ण दिवस पाण्याच्या मागे आहे तर तिला कुठे वेळ मिळणार आहे काही दुसरं. जरी आपण किती संधी निर्माण केल्या तरी तिच्याकडे वेळ तर पाहिजे त्या संधीचा उपयोग करून घ्यायला. त्याच्यामुळे जोपर्यंत आपण पाण्याचा प्रश्न सोडवत नाही तोपर्यंत दुसरं काहीच पुढे जाऊच शकत नाही. म्हणून मग आम्ही पाण्यावर काम सुरू केलं. आणि मग जेव्हा पाणी आलं, पूर्ण बारा महिने पाणी जेव्हा अवेलेबल झालं, महिलेचा वेळ वाचायला लागला, तेव्हा आम्ही तिच्या कामावर तिच्यासाठी काहीतरी उद्योगधंदा सुरू करायचा म्हणून ते त्याच्यावर आम्ही काम सुरू केलं. एक मिनिट बोला ना मॅडमशी, त्यांना सांगा ना कामात आहे. त्याच्यावर आम्ही काम सुरू केलं. मग नंतर असं लक्षात आलं की अरे आता बारा महिने पाणी आहे, छोटे छोटे शेतकरी आहे, शेती आहे त्यांच्याकडे, पण ते करत नाही शेती, तरी स्थलांतर करतात. तर का करतात स्थलांतर? तर तेव्हा लक्षात आलं की अरे हे सगळे आदिवासी शेतकरी आहेत आणि त्यांना शेती येतच नाही, त्यांना फक्त भात शेती येते आणि मग ते स्थलांतर करतात. कारण शेती ही एक कला कशी आहे, पिढीजात कला आहे, म्हणजे बापाकडून मुलगा शिकतो, मुलाकडून मुलं शिकतात, अशी ती कला आहे. त्याच्यामुळे आणि शेतीचं जे शिक्षण आहे ते काय सगळे घेत नाही. त्याच्यामुळे आज आपला जो शेतकरी आहे त्यांना गरज कसली आहे, तर शिक्षणाची गरज आहे. एक चांगल्या प्रकारचं उच्च दर्जाचं शेतीचं शिक्षण देणं अतिशय आवश्यक आहे. मार्गदर्शन करणं, शिक्षण देणं, हात त्यांना मदत करणं, जिथे जिथे अडतील तिथे तिथे मार्गदर्शन करणं, ते सगळं काम आमच्याकडे जितेंद्र झोले करतात. आणि असं करून आमचा तो शेतीचं काम खूप मोठ्या प्रमाणावर झालं. त्यांचं स्वतःचं शेतीचं शिक्षण झालेलं आहे, त्याच्यामुळे ते अतिशय सायंटिफिकरीते शेती कशी करायची, चांगली शेती कशी करायची त्याचं सगळं ते शिक्षण देतात. असं करून आमचा हळूहळू हळूहळू कामाचा आज आढावा, आमचा स्वरूप वाढत गेलं, काम वाढत गेलं. जवळजवळ एकशे पाच गावांना आता आज आम्ही पाणी सकारात्मक केलेलं आहे, म्हणजे तिकडे बारा महिने पाणी असतं. आणि पाणी जेव्हा आपण म्हणतो, पाण्याच्या आपल्या गरजा काय काय आहे, आपल्याला पिण्यासाठी पाणी लागतं, आपल्याला आंघोळीसाठी पाणी लागतं, कपडे धुवायला पाणी लागतं, स्वयंपाक बनवायला पाणी लागतं, शेतीला पाणी लागतं, गुरांना पाणी लागतं, हो की नाही? तर आपण जेव्हा आम्ही म्हणतो पाणी सकारात्मक, तर ही प्रत्येक गरज भागवल्या जाते त्या गावामध्ये. त्या ज्या गावांमध्ये आम्ही जे पा पाणी सकारात्मक गाव म्हणतो त्या गावांमध्ये पिण्यासाठी बारा महिने पाणी आहे, शेतीसाठी बारा महिने पाणी आहे, तिकडे गुरांसाठी बारा महिने पाणी आहे, आंघोळीसाठी बारा महिने पाणी आहे, कपडे धुवायला बारा महिने पाणी आहे. तर असे. आणि मग ते बारा महिने पाणी कसं होतं, तर विहिरीतून पिण्याचं पाणी, बंधाऱ्यातून शेती किंवा गुरांसाठी पाणी, आंघोळीला पाणी, बोरवेल जो असतो त्याच्यातून शेतीसाठी किंवा पिण्यासाठी पाणी, असं करून आम्ही ते पूर्ण रचना करतो त्याची. आणि मग आणि हे अतिशय खूप आनंद मिळतो आम्हाला सगळ्यांना याच्यामध्ये, कारण ज्या गावं जे गावं आम्ही सात आठ वर्षापूर्वी पहिल्यांदा कामं केले, आज जेव्हा बघतो आम्ही त्या गाव आणि सगळे लोक घरी थांब, सगळे पुरुष घरी असतात, महिला घरी असतात, कारण पाण्यासाठी पाणी जा घ्यायला वेळ जात नाही त्यांचा, पटकन पंधरा वीस मिनिटात पाणी भरून होतं, त्याच्यामुळे त्या घरी असतात. मुलांची वाढ चांगली होते, आईवडिलांच्या प्रेमामध्ये, आईवडिलांच्या लक्षामध्ये मुलं चांगले मोठे होत आहेत. हे सगळं बघून आम्हाला अतिशय आनंद होतो आहे आणि असं वाटतं कुठेतरी आपण जी राह निवडली होती ती बरोबर राह होती आणि आपण त्याच्यावरच आता पुढे आम्हाला वाटचाल करायची आहे. आणि तुमचे सगळ्यांचे चेहरे बघून खूप आनंद झालेला आहे आम्हाला आणि असं वाटतं या भागामध्ये पण कुठेतरी आपण काम आता सुरू करावं. आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडनं. परत आपल्या भेटी होतीलच, नक्कीच होतील, पण खूप अभ्यास करा, संधी शोधा, संधीचा उपयोग करून घ्या, खूप मेहनत करा, हेच तुमचे दिवस आहे. मला माहिती आहे हे सगळे तुम्हाला सांगतात, तुम्हाला कंटाळा आला असेल तेच तेच ऐकून ऐकून, माहिती आहे मला, पण तरी मी सांगते आणि दहावी आता दोन तीन वर्षावर दहावी आहे तुमची. किती कंटाळा आला तरी खूप महत्त्वाची परीक्षा असते ती, कारण बरंचसं आपलं पुढचं त्याच्यावर अवलंबून असतं. आणि खूप शिका, खूप मोठे व्हा. माझ्या माहितीत असं कोणीही नाही आहे ज्यांनी चांगलं शिक्षण घेतलं आहे आणि जो मोठा नाही झालेला आहे. जो कोणी शिकतो ना त्याचं भलंच होतं, चांगलंच होतं. वाईट झालेले मी कधीच बघितलेलं नाही आहे. त्याच्यामुळे खरंच शिक्षक, आणि तुम्हाला इतकी चांगली टीम मिळाली आहे, इतके चांगले शिक्षक मिळाले आहे, सगळं चांगलं मिळालेलं आहे तुम्हाला. ही मोठी संधी मिळाली आहे तुम्हाला, या शाळेत तुम्ही येऊन पोचलात, त्याच्यामुळे काहीतरी तुमचं चांगलं होणार म्हणून तुम्ही इथपर्यंत आलेले आहात. तर या संधीचा पुरेपूर उपयोग करून घ्या आणि खूप मोठे व्हा. Thank you.
धन्यवाद मॅडम. अतिशय थोडक्यामध्ये आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये आपण करत असलेल्या कार्याचा आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना खऱ्या अर्थानं प्रेरणादायी असा आपला प्रवास आणि या प्रवासातून कार्य करत असताना अनेक संकटं जरी आली असतील तरी त्याला तोंड देण्याची क्षमता आपल्यामध्ये निश्चित दिसते. कारण एक कवी म्हणतात की तुमच्या श्रमामधून, तुमच्या घामामधून उद्या पिकलं सोन्याचं राणं. तुमच्या श्रमामधून, तुमच्या घामामधून उद्या पिकलं सोन्याचं राणं, चल उचल हत्यार गड्या होऊन हुशार, तुला नव्या जगाची आण, तुला नव्या जगाची आण. अशा कार्यक्रमातून आपण आलेल्या प्रत्येक प्रसंगाला तोंड देत आपण एवढं मोठं मोठी उंची गाठलेली आहे. आणि आमच्या शाळेच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं आपल्याला आपल्या पुढील यशासाठी आणि आयुष्यासाठी आम्ही भरभरून शुभेच्छा देऊन या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न करतो असं जाहीर करतो.